शहरातच नव्हे तर जिल्ह्यासह राज्यात कुठेही आपत्तीची परिस्थिती उद्भवल्यास आपला जीव धोक्यात घालून शेकडो जीव वाचवणारे ठाणे महानगरपालिकेचे टीडीआरएफ पथक सध्या कायम सेवेच्या प्रतीक्षेत आहे. पथकातील 30 जवानांना पालिकेच्या आस्थापनेत कायम करण्याचा प्रस्ताव प्रशासनाने राज्य सरकारला 6 महिन्यांपूर्वी पाठवला आहे. मात्र आचारसंहितेचे कारण देत हा प्रस्ताव सध्या लालफितीमध्ये अडकला आहे. कंत्राटी कामगारांप्रमाणेच अवघ्या 20,000 रुपयांच्या मानधनामध्ये हे जवान जीवाची बाजी लावून काम करत आहेत. इमारत कोसळली, पूर आला आणि कोणतीही मोठी आपत्ती ओढावली की एनडीआरएफला पाचारण करावे लागते. हे पथक मुंबईहून ठाण्यात येण्यासाठी विलंब लागत असल्याने त्याच धर्तीवरती एक सक्षम पथक तयार करण्याची पहिली कामगिरी ठाणे महानगरपालिकेने 6 वर्षापूर्वी केली. या पथकाला टीडीआरएफचे नाव देण्यात आले. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्तीकालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी किंवा इतर वेळी देखील काही आपत्ती ओढावल्यास महानगरपालिकेची टीडीआरएफ टीम नेहमी सज्ज असल्याचं दिसत आहे. हे पथक ठाणे जिल्ह्यातच नाही तर राज्यात देखील सक्रिय झाले आहे. या पथकाने आतापर्यंत अनेकांचे प्राण वाचवले आहेत. आतापर्यंत अनेकदा वेळेत पोहोचून लोकांचे जीव वाचवण्याचं काम या पथकाने केलं आहे. भिवंडी येथील इमारत दुर्घटनेवेळी 25 जणांना जीवनदान देण्याचं काम याच पथकाने केले होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाडमधील तळीये येथे दरड कोसळल्यावरती सर्वात आधी पोहोचून त्यांनी येथे बचावकार्य सुरू केले होते. अशा अनेक घटनांचा सामना टीडीआरएफच्या पथकाने केला आहे. या पथकाला मानधनाच्या नावावरती सध्या 20,000 रुपये दर महिन्याला हातात दिले जात आहेत. अत्यंत तुटपुंज्या मानधनावरती हे जवान आपल्या जीवाची बाजी लावत असून सरकारने या जवानांची स्थिती अग्निवीरसारखी करू नये इतकीच अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त होत आहे.